चोवीस डिसेंबर. खरा मी कोण हे जाणून खोट्या मीला बाहेर काढण्याचे सामर्थ्य नामातच आहे. जगामध्ये घडणारे सर्व मृत्यू टाळता येण्यासारखे असतात. त्याला दोन तीन उपाय आहेत. एक उपाय असा की मरणोन्मुख माणसावरून लहान मूल ओवाळून टाकतात. तो मनुष्य जगतो खरा, पण मूल तडफडून मरते. हा अघोरी उपाय आहे. दुसरा उपाय म्हणजे मरणाऱ्या माणसासाठी इतर कोणी अगदी मनापासून मरायला तयार होणे. मुलासाठी आई किंवा बाप, नवऱ्यासाठी बायको किंवा मालकासाठी नोकर आपला प्राण देतात. हा उपाय आहे खरा, पण इतके प्रेम सहसा आढळत नाही. तिसरा उपाय म्हणजे आपल्या देहासकट सर्वस्वाचे दान करणे हा होय. घरदार, पैसा अडका, भांडी कुंडी आणि आपला देह देखील भगवंताला अर्पण केला तर अपमृत्यू टळतो. दानामध्ये मोठी शक्ती आहे, पण ते योग्य ठिकाणी आणि योग्य हेतूने झाले पाहिजे. सत्पुरुषाजवळ राहून जर मनुष्य आज्ञापालन शिकला नाही तर तो काही शिकला नाही. जो आज्ञापालन करील त्याला भोग भोगावे लागतील खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे तो बुद्धीवर परिणाम करतो. तेथे आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे आणि म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे. विकार हे काही मुळात टाकाऊ नाहीत, ते भगवंतांनीच दिलेले आहेत, म्हणून त्यांना योग्य स्थान असेलच असेल. किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरूर आहे, मात्र विकारांना आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे. विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नये. विकारांना आपण वापरावे, विकारांनी आपल्याला वापरू नये. पहिल्याने प्रपंचातील वस्तू हवी म्हणून भगवंतावर प्रेम करायला लागावे. चिकाटीने ते प्रेम वाढवावे म्हणजे नंतर वस्तूंचे महत्त्व निघून जाते आणि भगवंत तेवढा शिल्लक उरतो. भगवंताला एकदा धरला की वाटेल त्या परिस्थितीमध्ये त्याला सोडू नये. हे त्याचे नाम घेतल्यानेच साधते. म्हणून नाम घेत जा असे सतत मी सांगत असतो.
ज्ञानमार्ग असो की भक्तिमार्ग असो, खरा मी कोण आहे हे ओळखण्यासाठीच सर्व साधने असतात. आज आपल्याजवळ खोट्या मीचे प्राबल्य आहे, ते नाहीसे करणे जरूर आहे. खोटा मी गेला म्हणजे खऱ्या मीला कोठून आणायची जरुरी नाही. तो प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये स्वतः सिद्ध आहेच. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे, जगाचे नव्हे, दास्यत्व पत्करणे फार अवश्य असते. नामस्मरण हे भक्ती मार्गाचे मुख्य साधन आहे. ते तुम्ही निष्ठेने व आनंदाने घ्या, हेच माझे सांगणे आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. काहीही केले तरी शेवटी नामाशिवाय गत्यंतर नाही, तर मग ते घेण्यात विलंब किंवा चालढकल करण्यात काय हसील आहे. जय श्रीराम.